वरखेडा येथे पारंपरिक पद्धतीने बैलपोळ्याचा सण साजरा झालाय. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनीही यावेळी ढोल ताशाच्या तालावर ठेका धरलाय. भारतीय कृषी संस्कृतीतील महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. दिंडोरी तालुक्यातील वरखेडा येथे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात व कोसळणाऱ्या पावसाच्या दमदार हजेरीत मोठ्या उत्साहात हा सण साजरा झालाय. वर्षभर धण्यासोबत शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण राज्यात बैलपोळा म्हणून मोठ्या उत्साहात साजरा होतो. दिंडोरी तालुक्यातील वरखेडा येथील उपसरपंच राजेंद्र उफाडे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण गावातून ढोल ताशाच्या गजरात अंगावर झुली छबी गोंड्यांनी रंगीबेरंगी बेगडे तसंच चौरांनी सजवलेल्या बैलांची शाही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी आवर्जून हजेरी लावत या शाही मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी ग्रामस्थांनी त्यांना खांद्यावर उचलून धरत ठेका धरला. शेतात राबराब राबताना बैल धण्याच्या सोबत नेहमीच असतो. समृद्धीचं गाणं गाताना तो कधीही थकत नाही. म्हणूनच बैलशक्तीच्या पूजेला भारतीय कृषीप्रधान संस्कृतीत महत्त्वाचं स्थान आहे. बळीराजा आपल्या सर्जराजावर अगदी मनापासून प्रेम करतो, त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवतो. अशा बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करावी या भावनेतून शेतकरी दरवर्षी पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो.
भारतीय संस्कृतीप्रमाणे आज पिठोरी अमावस्या म्हणजे पोळा. पोळा सण हा पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो, परंतु आज थोडंसं विकासाच्या बाजूनं मंडळी गेल्यामुळं आणि चांगले आहे ते, परंतु आज मी जे बघितलं बोपेगाव असेल किंवा इथं आता वरखड्यात पाहिलं तर काहींनी फक्त आणि फक्त पोळ्याच्या दिवशी बैलाची पूजा करावी म्हणून बैलं घेतलेत, नसेल तर शेतीत काम करायला आता बैलांची तशी आवश्यकता नसते. माझ्या गावातसुद्धा तशाच पद्धतीनं काहीतरी एक 5-6 दिवसापूर्वी तरुण मुलांनी 5-6 बैलं, कारण बऱ्याच गावांमध्ये आता बैल नावाची चीज कदाचित 10 वर्षानंतर 20 वर्षानंतर आपल्याला बैलाचं चित्र काढूनच मुलांना दाखवावं लागेल का काय, अशी अवस्था झालेली आहे. पण मी जे शर्यतीपट्टू मंडळी आहे त्यांना मनापासून धन्यवाद देईल, कारण जेव्हा आपण परिसरात फिरतो तेव्हा बैलांच्या प्रकृत्या जर पाहिल्या तर माझ्या माहितीप्रमाणे अतिशय सुंदर त्या ठिकाणी भरगच्च शरीर असलेली बैलं आपल्याला त्या निमित्तानं पाहायला मिळतात, कारण त्यांना त्या स्पर्धेत शर्यतींमध्ये ती घोडे असतील बैलं असतील ती नेऊन आपल्याला स्पर्धा जिंकायची म्हणून त्याची मुलापेक्षा जास्त जोपासना करतात. मी तर असं ऐकलं का खोबरं दूध, आमचे जयराम पाटील जोपूळचे त्यांच्याकडे बैलं होती तोपर्यंत म्हणतात 4 गाया, 4 गायांपैकी 2 गायांचं दूध घरी वापरायचं आणि 2 गायांचं दूध हे बैलांना आणि त्या घोड्यालाच पाजायचं, अशी एवढं प्रेम, मुलापेक्षाही जास्त प्रेम करणारी मंडळी आपल्याकडे आहे. त्याचं कारणही असंच आहे का हा पोळा हे साधारण पूर्वीची शेती, एकदा जून महिना आला का तेव्हापासून बैल हा शेतात राबराब रात्रंदिवस राबायचा. त्यावेळेला जरी इकडं तुम्हाला माहीत असेल नसेल, पण मला माहीत आहे इकडं सुद्धा चिखल करून भातला आवणी करत होते. त्यावेळेला त्यांचे एवढे हाल व्हायचे. आणि मग आत्तापर्यंत ह्या पिठोरी आमुशीच्या अगोदर सगळी कामं जवळपास शेतातली आवरायची आणि मग त्यांना ते एक गोडधड खायला द्यावं म्हणून हा सण त्यांना खायला देताना त्यांची पूजा करायची, त्यांना एक पोळी घालायची, पण मालक बाकी 1.5-2 पोळ्या 3 पोळ्यासुद्धा खात होता. आणि त्या निमित्तानं एक गोडधड मिळण्याचा ही पूर्वीपासून परंपरा या ठिकाणी चालू आहे. मी ह्या पोळ्याच्या वतीनं तसं बैल म्हणली तर आता ही पावसाळाभर राबलेली बैल का जी आता मारुती मंदिरासमोर जाऊन मारुतीला नतमस्तक होतील, त्याच्यानंतर आता थोडंसं शेतात पीक आलं का बाकीचे बैल येतील, त्याला आपण नंदी बैल म्हणतो. काहीच करत नाही, पावसाळाभर आरामशीर राहतो, पण हे राबले त्यांनी उत्पन्न काढून दिलं आणि मग तो एक बैल एक कुटुंब जगवतो किंवा दोन कुटुंब जगवतो. ते सुद्धा एक परमेश्वरानेच ती परंपरा लावून दिलेली आहे. म्हणून मी ह्या पोळ्याच्या निमित्तानं सर्व वरखडेकरांना असेल किंवा आता मी बोपेगावमध्ये होतो, मातेरेवाडीतून आलो किंवा जिथं जिथं जाऊन आलो आहे त्यांना सगळ्यांनाच, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व ह्या शेतकरी पोळ्याच्या किंवा बैल पोळ्याच्या मी सर्व मतदारसंघातील पेठ, सुरगाणा, दिंडोरी जेवढे असतील तेवढे, कारण सगळ्यांना ह्या निमित्तानं शुभेच्छा देतो की आपलं हे लक्ष्मीकडचं, लक्ष्मी म्हणजे गाय बैल यांच्याकडे पुन्हा अट्रॅक्शन व्हावं अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Star 24 Fast News Balasaheb Aswale, Dindori.